नमस्कार सर्व अभिगत हरकांनो, पहा महत्त्वपूर्ण असं अनाऊन्समेंट. TAIT 2022 टप्पा 2साठी स्वप्रमाणपत्राची नोंदणी किंवा दुरुस्ती करण्याची सुविधा पवित्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. संबंधित उमेदवार दिनांक 20 मार्च 2025पर्यंत स्वप्रमाण नोंदणी किंवा दुरुस्ती इथे तुम्हाला करायची आहे. म्हणजे फक्त एकच दिवस तुमच्यासाठी इथे शिल्लक आहे. इथे आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती PPT video स्वरूपात इथे घेणार पाहणार आहोत. पहा, तुम्हाला यामध्ये आपण SBC प्रमाणपत्र म्हणजे कॅटेगरी कशी चेंज करायची किंवा तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे अपलोड करायचे राहिले होते, ठीक आहे, ते कसे अपलोड करायचे किंवा TET CTETचे मार्क्स तुम्ही टाकले राहिले नव्हते. ओके, तुम्हाला काय करायचं तर TET 2022 mahateacherrecruitment.org या साईटवर तुम्हाला जायचं आहे किंवा टीचर रिक्रुटमेंट केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट होम पेज ओपन होईल. त्यानंतर TET 2017 आणि TET 2022 असे दोन तुम्हाला इथे आयकॉन्स दिसते. त्यामध्ये TET 2022 तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला हे होम पेज ओपन होईल. हे होम पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन ID, password आणि कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन ऑप्शन इथे लॉग इन तुम्हाला इथे करायचे आहे. केल्यानंतर तुमच्यापुढे तुम्हाला एक OTP येईल आणि पासवर्ड येईल, ते तुम्हाला टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमच्यापुढे असं एक सेल्फ असं फॉर्म येईल. ऑलरेडी सेल्फ सर्टिफाईड इथं तुम्हाला दाखवल्याचं की फेज 1साठी होतं. तुम्हाला इथे अनसर्टिफाय नावाचं तुम्हाला लेफ्ट साईडला एक नाव दिसते पहा, ॲप्लिकेशन डॅशबोर्ड, त्याच्यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला अशा प्रकारचं परत एंटर OTP वगैरे तुम्हाला इथे येणार आहे. पहा, ते क्लिक केल्यानंतर अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पहा personal details, address details, category reservation details, academic qualification details, professional qualification details किंवा हे सर्व तुम्हाला माहिती इथे अपलोड करायची. सुरुवातीपासून पाहू आपण, इथे तुम्हाला पर्सनल डिटेल्स आहेत. फक्त पर्सनल डिटेल पहा, हे ऑलरेडी फिल येतं, त्यामुळे ते तुम्हाला काही चेंज करता येत नाही. फक्त इथं मॅरिडचं आणि अनमॅरिडचं मॅरिड करू शकता तुम्ही. ठीक आहे, हे जे दिसते तुम्हाला ब्लॅक ते चेंज करू शकत नाहीत. ठीक आहे, मॅरिड असेल तर तुम्ही काय आपले चिल्ड्रन्स किती टाकू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर जायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला दुसरं पेज पुढे ॲड्रेस डिटेल्स ओपन होईल. पहा, ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि सेम असेल तर इथे ओके करायचे. त्यानंतर पहा, महत्त्वाचं, तुम्हाला कॅटेगरी आणि रिझर्वेशन डिटेल्समध्ये तर फिलअप्स करायचं आहे SEBC कॅन्डिडेटसाठी. कॅटेगरी रिझर्वेशन डिटेल्सवर गेल्यानंतर तुम्हाला "Are you domicile of Maharashtra?" इथे येस करायचं आहे. त्यानंतर certificate number, certificate issue date आणि तुम्हाला इथे सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर पहा, इथे कॅटेगरी ऑफ ॲप्लिकेंट, इथे तुम्ही ओके केल्यानंतर तुम्हाला इथे तीन कास्ट दिसतील. त्यापैकी आपली कास्ट SEBC तुम्ही इथे घ्या आणि ते घेतल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट नंबर इथे टाकायचा आहे, सर्टिफिकेट इश्यू डेट टाकायची, कधी मिळालं आहे आणि त्यानंतर सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली "Do you have non creamy layer certificate?" Yes करायचे. येस केल्यानंतर अशाच प्रकारे तुम्हाला certificate number, certificate issue date आणि अपलोड सर्टिफिकेट तुम्हाला इथे करायचं आहे. त्यानंतर पहा, इथे अकॅडमिक क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुम्ही तुमचं शिक्षण जे काय इथं तुम्ही ॲड क्वालिफिकेशनवर जाऊन तुम्ही आपली माहिती इथे भरू शकता. पण मी इथे ऑलरेडी माझं शिक्षण काय तर फिलअप केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला खाली प्रोफेशनल डिटेल्सवर जायचं आहे. प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स, तुमची व्यावसायिक पात्रता काय आहे? पहा, इथे मी डिप्लोमा टाकला आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन आणि कॉम्प्युटर लिटरसी म्हणजे MSCIT तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला TET किंवा CTET जे काय असेल, तुम्ही इथं TET असेल TET टाका, CTET असेल CTET टाका. CTET details qualified yes करा, पेपर येस असेल, CTET number टाका, first name, middle number, middle name, अशा प्रकारे तुम्ही इथे माहिती भरू शकता. ही माहिती भरल्यानंतर पहा, खालीच पेपर 2 मॅथ आणि सायन्स माहिती तुम्ही भरायची. भरल्यानंतर पहा, लास्टला तुमच्यापुढं असं एक फॉर्म ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला खाली गेल्यानंतर हे संपूर्ण झाल्यानंतर इथं हे चेकबॉक्स ओके करायचं आणि सेल्फ सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्मवर तुम्हाला इथं फिलअप करायचं आहे. ओके केल्यानंतर पहा, तुमच्यापुढे अशा प्रकारे फॉर्म सेल्फ सर्टिफाय केलेला तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉर्म भरू शकता. काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. Thank you so much.